Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडीबद्दलचे अपडेट्स तुम्हाला या चॅनलला पाहायला मिळतील. सध्या काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत, ज्यामध्ये समुपदेशनाबद्दलची माहिती आणि कोर्ट ऑर्डर आज जे झालेली आहे त्या संदर्भातली माहिती आहे. सर्वात पहिलं आपण कोर्ट ऑर्डर बघूया. मित्रांनो, 55-60च्या संदर्भामध्ये छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये सुनावणी झाली. त्या सुनावणीमध्ये सध्या कोर्टाने याद्या लावण्यास काही हरकत नाही, याद्या लावण्यासाठी त्यांनी परवानगी दिलेली आहे, परंतु त्या ठिकाणी नियुक्त्या देत असताना ह्या कोर्टाच्या अधीन राहून नियुक्त्या द्याव्यात अशा सूचना त्या ठिकाणी प्रशासनाला केलेल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी नियुक्त्या ज्या आहेत त्या नियुक्त्या आपल्याला मिळतील, परंतु त्या कोर्टाच्या अधीन राहून नियुक्त्या असतील असं त्या ठिकाणी त्या कोर्ट ऑर्डरमध्ये म्हटलेलं आहे. आणि ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस जे याचिकाकर्ते आहेत त्यांना त्यांच्या प्रेफरन्सनुसार सामावून घ्यावं अशी त्या याचिकेमध्ये त्या ठिकाणी त्या ऑर्डरमध्ये आहे. पूर्ण ऑर्डर आपण ज्यावेळेस स्टडी करू त्यानंतर ते छोटे छोटे जे पॉईंट्स आहेत किंवा माहिती आहे ते आपण बघूच, परंतु जे महत्त्वाची माहिती होती ती आपण त्या ठिकाणी दिली आहे. दुसरं आहे की समुपदेशनासंदर्भात अनेक जिल्हा परिषदेने च्या तारखा त्या ठिकाणी आल्या. 13, 14 त्या ठिकाणी नागपूरची तारीख आलेली आहे, सातारा जिल्हा परिषदची तारीख आलेली आहे 14. लवकरच रत्नागिरी आणि उर्वरित जिल्हा परिषद ज्या आहेत त्या सर्वांच्या तारखा त्या ठिकाणी आता जाहीर होतील. कारण सर्वात महत्त्वाचा अडथळा होता तो जुने शिक्षक जे आहेत ते जुन्या शिक्षकांच्या बदल्याच्या संदर्भामध्ये होता. कारण मुंबईमधून ग्रामविकासने असं स्पष्ट केलं होतं की जोपर्यंत जुन्या शिक्षकांच्या बदल्या होणार नाही, कारण यांना एक संधी बदल्यासाठी एक संधी त्यांना देण्यात यावी, तर त्याप्रमाणे सर्व जिल्हा परिषदामध्ये जुने शिक्षक जे आहेत त्यांना बदलीचा एक चान्स त्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याच्यानंतर सर्व नवनियुक्त शिक्षकांना त्या ठिकाणी ऑर्डर त्या ठिकाणी मिळतील. आता काही ठिकाणी ऑर्डरमध्ये असा उल्लेख केला आहे की समांतर आरक्षणाव्यतिरिक्त त्या ठिकाणी म्हणजे अनेक मुलांना असं कन्फ्युजन झालं की आता आम्ही प्रकल्प किंवा समांतर आरक्षणामधल्या उमेदवारांनी त्या ठिकाणी जायचं का नाही जायचं, कारण सातारा परिषदेने सुद्धा असंच दिलेलं आहे की समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उमेदवारांनी त्या ठिकाणी समुपदेशनासाठी यायचं. म्हणजे समुपदेशन म्हणजे त्या त्या ठिकाणी आपल्याला ऑर्डर त्या ठिकाणी मिळणार नाही, परंतु जोपर्यंत व्हेरिफिकेशन होणार नाही, अस्थिव्यंग असतील, त्या ठिकाणी अनाथ असतील, यांचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच त्यांना ऑर्डर दिल्या जातील. परंतु त्यांचे जे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन होईल, व्हेरिफिकेशनसाठी घेतल्या जाईल आणि नंतरच त्यांचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांना ऑर्डर मिळतील. परंतु व्हेरिफिकेशनसाठी आता सर्वांनी यायचं आहे.
अनेक जिल्हा परिषदा अजून बाकी आहेत, परंतु उद्या परवापर्यंत ह्याही जिल्हा परिषदा त्या ठिकाणी होतील, कारण अनेक जिल्हा परिषदेने जुन्या शिक्षकांना समुपदेशनाच्या तारखा दिलेल्या आहेत. 13 तारखेपर्यंत रत्नागिरीचे दिले म्हणजे 15पर्यंत त्यांनाही त्या ठिकाणी बोलवल्या जाईल. अनेक जे उमेदवार आहेत, आता ते उमेदवारांना हा प्रश्न पडला की सर आता मी त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनला समुपदेशन आल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला वेळ मिळेल का की तिथं परत जॉईन व्हायचं? तर आल्यानंतर तुम्ही लगेच शाळा जॉईन करू शकता आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही तिथेच आपली रूम बघून त्या ठिकाणी राहायची व्यवस्था तुमच्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. परंतु त्यासाठी 7 दिवस किंवा 15 दिवस वेळ आपल्याला दिलेला असतो. परंतु अनेक उमेदवार हे समुपदेशन झाल्यानंतर लगेच शाळा मिळाली की जॉईन करतात, कारण सिनियरिटी त्या त्या ठिकाणी त्या दिवसापासून काउंट केल्या जाते. त्यामुळं सहसा उमेदवाराने जिथं जिथं बोलवलेलं आहे त्या सर्वांनी आपल्या सर्व व्यवस्था सोबत घेऊनच त्या ठिकाणी रुजू होण्यासाठी जायचं आहे. तात्काळ रुजू त्या ठिकाणी व्हायचं आहे आणि नंतर आपल्याला 1-1.5 महिन्यानंतर तर सुट्ट्या मिळतील, परंतु आत्ता सिनियरिटी 7 दिवसांना किंवा 15 दिवसांना जर जॉईन केलं तर सिनियरिटी जाते, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं सर्वांनी त्या ठिकाणी गेल्यानंतर जॉईन व्हायचं आहे. आणखीन तुमच्या काही रयत शिक्षण संस्थेच्या संदर्भामध्ये मिळालेल्या माहितीनुसार 14 तारखेला परत त्या ठिकाणी तारीख ठेवलेली आहे. 14 तारखेला परत सुनावणी होईल. अपेक्षा करूया की 14 तारखेला त्या ठिकाणी कोर्टाकडनं काहीतरी सकारात्मक निर्णय होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. 14 तारखेच्या नंतर रयतचंही आपल्याला त्या ठिकाणी कळेल. सातारा जिल्हा परिषदला गेल्यानंतर मी सुद्धा रयतची माहिती काढून किंवा काय त्यांची भूमिका आहे ही त्या ठिकाणी माहिती घेऊन मी आपल्या रयतचे जे शिक्षक आहेत त्यांच्यापर्यंत नक्कीच देईल. तुमच्याही काही माहिती असेल किंवा काही हे असतील, समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. हां, समांतर आरक्षणाच्या मुलांना जोपर्यंत व्हेरिफिकेशन होणार नाही तोपर्यंत त्यांना ऑर्डर दिल्या त्या ठिकाणी काही ठिकाणी ऑर्डर दिल्या, सिंधुदुर्गनं दिलेलं नाही आहे, व्हेरिफिकेशन झाल्यानंतर देऊ असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु अनेक ठिकाणी ऑर्डर दिल्या गेल्यात हमीपत्रावर अशी माहिती कळते. त्याची जर काही प्रूफ आपल्याकडे आले तर तेही मी तुम्हाला माहिती घेऊन सांगेल, कारण मला काही जणांनी सांगितलं आहे की प्रकल्पाच्या उमेदवारांना सुद्धा नियुक्त्या दिल्या गेल्या आहेत हमीपत्रावरती, त्याची काही अपडेट्स मी घेऊन तेही तुम्हाला सांगेल. परंतु समुपदेशनासाठी सर्वांनी तिथं यायचं एवढं त्या ठिकाणी सांगतो. काही अपडेट असतील तर परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.